नमस्कार मंडळी, आज आपण बस स्टॅन्डवरच्या हातगाडीवर मिळणारे गोल गोल मोठे मोठे असे bhaji बनवणार आहोत आणि त्यांचा वास अगदी स्टँडवरच्या प्रत्येक बसपर्यंत पोहोचत असतो आणि त्याच्या खमंग वासाने सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं असतं. ही bhaji करताना तुम्ही जर एक ट्रिक वापरली तर त्यामध्ये तुम्हाला कोणताही सोडा किंवा इनो वापरण्याची गरज लागणार नाही, त्यामुळे तुमची अगदी bhaji छान फुलणार आहेत. नमस्कार, मी सुषमा. चला तर खमंग खुसखुशीत गोल गोल हातगाडीवरचे bhaji करायला घेऊया. हे भज्याचं पीठ भिजवण्याची ट्रिक जरा वेगळी असते. आपण ज्यावेळा कांदा bhaji किंवा खेकडा bhaji करतो त्यावेळेला आपण कांद्याला मीठ लावून ठेवतो, परंतु हे bhaji करताना आपण कांद्याला कोणतंही मीठ लावणार नाही. हे जरा वेगळ्या पद्धतीने याचं पीठ भिजवलं जातं. आता सुरुवातीला आपण इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला किती bhaji करायची आहेत त्या पद्धतीने तुम्ही बेसन पीठ घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये बेसन पिठाचा जास्त वापर करायचा, कांद्याचा वापर कमी करायचा आहे. एक चमचाभर ओवा आपण हातावर चोळून यामध्ये घातलेला आहे आणि लागेल तसं पाणी घालून आपण हे पीठ सरसरीत असं भिजवून घेणार आहोत. बऱ्याच वेळा ज्यावेळा कांदा महाग असतो त्यावेळेला प्रत्येक हॉटेलमध्ये फक्त तुम्हाला हे गोल भजीच मिळतात, कारण यामध्ये कांद्याचा वापर कमी असतो आणि बेसन पिठाचा वापर जास्त असतो. परंतु खायला म्हणाल तर चपातीबरोबर हे bhaji खूपच सुंदर लागतात, नक्की ट्राय करून पहा. पीठ खूप जास्त पातळही करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही, सरसरीत असं पीठ आपण भिजवलेलं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. हा मी थोडासा मोठा मोठाच कांदा असा चिरलेला आहे, म्हणजे याच्यासाठी स्लाइस करायची गरज नाही. आपण जसं चौकोनी कांदा चिरतो त्या पद्धतीने आपण कांदा चिरायचा आहे. यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा आपण घातलेली आहे. इथं मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक. शिवाय इथं मी जी ओव्याची पानं असतात, आपल्या घरी जे ओव्याचं झाड असतं ते झाडाची मी पानं घेतलेली आहेत आणि तीही चिरून घालणार आहे. ह्या ओव्याच्या पानांचा वास इतका सुंदर असतो आणि तुम्ही ह्याचे नुसते जरी bhaji केले, आपण जसे घोसावळ्याची bhaji करतो त्या पद्धतीने केले तरी चालू शकतात, परंतु थोडे तेलकट होतात म्हणून मी काय केले, यामध्ये चिरून ही पानं घालणार आहे, म्हणजे त्याचा फ्लेवरही त्या भज्यांना येईल छान. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत आपण आणि आता पाहणार आहे की आपल्याला पीठ अजून टाकावं लागतंय का, पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट झालं नाही ना. वरून थोडी एक चमचाभर आपण हळद घालायची आहे आणि शिवाय आपण यामध्ये तिखटपणासाठी म्हणून मी अजून थोडीशी लाल तिखटही घालणार आहे. तुमच्या घरी लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली, फक्त लाल तिखट घातलं तरी चालू शकतं. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच असेच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता हे सगळं पीठ आणि कांद्याचं मिश्रण आपण सगळं मिक्स केल्यानंतर मला थोडंसं हे पीठ पातळ वाटतंय, तर आता यामध्ये आपण थोडंसं वरनं मी बेसन पीठ अजून घालणार आहे की थोडासा सरसरीतपणा थोडा जास्त झाला आहे, तर आपण त्यामध्ये वरून थोडंसं पीठ घालणार आहोत. याचं पीठ खूप जास्त पातळ झालं तर bhaji तेलकट होतात, यासाठी खूप जास्त पातळही पीठ करायचं नाही. कन्सिस्टन्सी थोडी दाट थोडी पातळ अशीच पाहिजे.
तोपर्यंत आपण इकडं तेलही तापत ठेवलेलं आहे. अगदी तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपण त्यातलं छोटी एक पळी आपण यात बेसनच्या आपल्या मिश्रणामध्ये घालणार आहोत की जेणेकरून आपले भजी एकदम खुसखुशीत आणि आतून छान फुलणार आहेत. तुमच्याकडे जर सोडा नसेल त्यावेळेला तुम्ही अशी ट्रिक नक्की वापरा की जेणेकरून तुमची भजी अगदी छान फुलतील. परंतु मी यामध्ये थोडंसं सोडाही घालणार आहे की जेणेकरून आपल्या भज्यांचा शेप खूप मोठा अगदी हातगाडीसारखा झाला पाहिजे यासाठी घालणार आहे. तुम्ही नाही सोडा घातला तरी चालू शकतं, तरी भजी अगदी सुंदर होतात. सोडा जर घालायचा असेल आणि जरी तेलही घालायचं असेल तर ते अगदी तळायच्या वेळेला आपण ते घालणार आहोत की जेणेकरून आपले भजी अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही अगोदर सोडा घालून ठेवला तर भजी तेलकट होतात. कधीही भजी तळताना तेल छान गरम झाल्यानंतरच भजी सोडायची. जर तुम्ही कच्च्या तेलामध्ये भजी सोडली तर तीही तेलकट होऊ शकतात. तेल छान गरम झाले तर आता आपण भजी सोडायला घेऊया. इथं पाहू शकताय तेलामध्ये भजी सोडताच एकदम छान फुलतायत. भजी किंवा बटाटे वडे करताना नेहमी पसरट कढई घ्यावी की जेणेकरून एकाच वेळेला भरपूर भजी किंवा वडे बसतात. किंवा ते भजी फुलायलाही खूप जास्त जागा लागते तेलामध्ये, यासाठी पसरट कढईमध्ये कधी आपण भजी तळले तर भजी छान फुलतात. एका साईडहून भजी छान थोडेसे लालसर झाल्यानंतर मी पलटवून घेतलेले आहेत. खूप जास्त हलवतही बसायचं नाही भजी, एका साईडनं पूर्ण तळल्यानंतरच आपण हे भजी उलटणार आहोत. भज्यांचा इतका खमंग वास सुटलाय, आत्ताही मला भजी खायची इच्छा झालेली आहे. नक्की तुम्हालाही इच्छा झाली ना भजी खायची तर नक्की कांदा चिरा आणि पटकन हे भजी करायला घ्या. अगदी सोपे आहेत आणि कमी वस्तूमध्ये हे भजी बनतात. छान गोल्डन रंगावरती आपण कमी गॅसवर हे भजी तळून घेणार आहोत की जेणेकरून आतपर्यंत हे भजी तळले गेले पाहिजेत आणि आतून छान अशी त्याची जाळी पडली पाहिजे, असेच आपले भजी बनलेले आहेत. पुरणपोळीबरोबर आपण जेव्हा भजी बनवतो त्यावेळेला खेकडा भजी बनवण्यापेक्षा असे जर तुम्ही पिठाचे भजी बनवले तर ते खूप छान लागतात पुरणपोळीबरोबर. नक्की ट्राय करून पहा. अशाच पद्धतीनं आपण आपले सगळे भजी तळून काढणार आहोत. कारण 3 प्लेट भजी होतील एवढे भजी आपले तयार झालेले आहेत. इथं पाहू शकता एक मोठी प्लेट भरून आपले भजी तयार झालेत. 2 कांद्यामध्ये भरपूर भजी बनतात. तर नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी वरून खुसखुशीत आणि आतून असे सॉफ्ट असे बनलेले आहेत. एकदम छान अशी जाळी आपल्या भज्यांना पडलेली आहे. ते आपण कमी गॅसवरती भजी तळले होते कारण हे पिठाचे भजी आहे तर कमी गॅसवर तळावे लागतात. इथं पाहू शकताय किती छान जाळी पडली आहे ती. नक्की ट्राय करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.